लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी ॲडव्होकेट प्रशांत साठे, लहुजी शक्ती सेनेचे सातारा जिल्हा कायदेशीर सल्लागार म्हणून कार्यरत आहे. लहुजी शक्ती सेनेतर्फे मान्य विष्णू मान्य विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वा नेतृत्व नेतृत्वाखाली खंदारे साहेब व विजय खोळे विजय खोळे साहेब आणि जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जाधव साहेब यांच्या आदेशानुसार आपल्याला सातारा जिल्ह्याला पूर्ण जुन्या व नव्या पद पदाधिकाऱ्यांना आवाहन करत आहे की पुणे येथे आपल्या स लहुजी शक्ती लहुजी सेनेतर्फे मातंग समाजाचे महाअधिवेशन आयोजित केले आहे. तर या कार्यक्रमास प्रमुख अध्य प्र कार्याचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणे फडणवीस साहेब व प्रमुख अतिथी म्हणून मान्य विष्णू मान्य अजितदादा पवार साहेब व नामदार माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे आपले लाभले आहेत व इतर मंत्री महोदय लाभले आहेत. तरी सातारा जिल्ह्यातील सर्व जुन्या आणि नव्या पदाधिकाऱ्यांना मी आवाहन करत आहे की ह्या कार्यक्रमास, ह्या महा अधिवेशनास आपण आवर्जून ताकदीने उपस्थित राहावे, कारण की या अधिवेशनामध्ये आपणाला जुन्या नवीन काही मागण्या आहेत तसेच प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण क शासन दरबार मान्य होतील. त्यामुळे या अधिवेशनाला आपण उपस्थित राहावे मी असे आवाहन करत आहे. जय लहुजी, जय संविधान, जय जय भीम.